राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
शेकडो वर्षांची परंपरा असलेल्या त्र्यंबकेश्वर येथून निघालेल्या श्री संत निवृत्तीनाथ महाराज पालखी दिंडीचं मंगळवारी 21 जूनला विठुनामाच्या गजरात आणि भक्तिमय वातावरणात अहिल्यानगरमध्ये आगमन झालं. नगर तालुक्यातील डोंगरगण येथील न्यू इंग्लिश स्कूलच्या वतीनं या पालखी दिंडीचं भव्य स्वागत केलं गेलं. विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून लेझिम आणि ढोल ताशांच्या निनादामध्ये दिंडीचं स्वागत केलंय. वांबोरी घाट चढून आल्यावर रामेश्वर ग्रामीण विद्या विकास प्रतिष्ठान संस्थेचे अध्यक्ष जालिंदर कदम आणि न्यू इंग्लिश स्कूलच्या वतीनं हे स्वागत केलं गेलं. गेली अनेक वर्षांपासून डोंगरगण येथे दिंडीचं स्वागत करण्याची परंपरा असून शाळेत वारकऱ्यांच्या मुक्कामासाठी सर्व सोयीसुविधांची व्यवस्था केली जाते. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या वतीनं जिल्ह्यातील सर्व वारकऱ्यांसाठी उत्कृष्ट प्रकारे सभामंडप, राहण्याची व्यवस्था, भोजन आणि स्वच्छतागृहांचं नियोजन केलं गेलं. दिंडी डोंगरगण गावात आल्यामुळं संपूर्ण गाव भक्तिमय झालं. जणू अवघी पंढरीच इथं अवतरले की काय असं चित्र निर्माण झालं होतं. याबाबत संस्थेचे अध्यक्ष आणि उपसरपंच कदम यांनी आपलं मनोगत व्यक्त केलंय.
त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर निवृत्ती महाराज यांची दिंडी सालाबादप्रमाणे आमच्या न्यू इंग्लिश स्कूलच्या समोर आल्यानंतर आमच्या संस्थे प्राचार्य बुतकर सर, आमचे सेक्रेटरी महेशजी भारडिया आणि आमचे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, सर्व शिक्षक या सर्वांनी लेझिमच्या तालावरती या ठिकाणी दिंडीचं स्वागत केलं, दिंडीचं पूजन केलं. आम्ही सुद्धा जाणाऱ्या सर्व भाविकांचं शाळेमध्ये राहण्याची सोय या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी करत आहोत आणि या निवृत्ती महाराजांच्या दिंडीच्या जाण्याच्या मार्गावरती जे स्वागत केलं हेच आम्हाला वर्षभर प्रेरणादायी ठरतं. अशा या दिंडी सोहळ्याच्या उत्साहामध्ये आमचे सर्व शाळा विद्यार्थी, शिक्षक सर्वजण सहभागी झाले आणि आम्ही दिंडीचं स्वागत आपल्या नगर पाथर्डी मतदारसंघाचे आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब, माजी खासदार सुजय दादा विखे पाटील, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि या सर्व मंडळीच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी स्वागत केलं आहे. या ठिकाणी सर्व जाणाऱ्यांचं बोर्डच्या माध्यमातून स्वागत केलं आहे आणि प्रत्यक्षात दरवर्षीप्रमाणे आम्ही या दिंडीचं स्वागत या ठिकाणी केलं आहे. पुढच्या वर्षी सुद्धा आम्ही या ठिकाणी स्वागत करू. या दिंडीचा जो स्वागताचा श्रेय आणि परमेश्वर कृपा आमच्या या शाळेवरती नेहमी निवृत्ती महाराज करतील अशी अपेक्षा करतो. दिंडीच्या सर्व वारकऱ्यांचं आपल्या डोंगरगण, मांजरसुंबा, देरेघाटातील सर्व ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष स्वागत, अभिनंदन आणि दिंडी अशीच सुखरूप पंढरपूर प्रवेशामध्ये दरबारी जावो आणि आशीर्वाद घेऊन आपल्या घरोघर सर्वजण सुखरूप यावं हीच परमेश्वर चरणी प्रार्थना.
त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर जाणारी संत निवृत्तीनाथ महाराजांच्या दिंडीचं न्यू इंग्लिश स्कूल डोंगरगण या विद्यालयामार्फत स्वागत करण्यात आलं. आमचे संस्थेचे मान्य अध्यक्ष जालिंदरजी कदम साहेब यांच्या हस्ते बेलापूरकर महाराज आणि डावरे महाराज यांचं स्वागत करण्यात आलं. अतिशय उत्साहाच्या वातावरणात आम्ही हे स्वागत केलं. मुलींचं <clears throat> लेझिम पथक आणि ढोलबाजा या ढोलताशा या गजरात आम्ही स्वागत केलेले. अतिशय उत्साहवर्धक वातावरण आमच्या विद्यालयाचं आहे आणि त्याचबरोबर आम्ही दिंडीवर आमच्या विद्यार्थ्यांनी पुष्पवर्षाव सुद्धा केलेला आहे. तर दिंडीचं आमच्या विद्यालयातर्फे हार्दिक स्वागत.
या दिंडीसोबत वारकऱ्यांच्या रक्षणासाठी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात होता. तर वारकऱ्यांना दुखापत झाल्यास तात्काळ उपचार मिळावा यासाठी एक फिरता दवाखानाही दिंडीमध्ये सहभागी होता. संस्थेचे सचिव महेश भराडिया, मुख्याध्यापक यशवंत भुतकर, काशीनाथ मते, नवनाथ घोरपडे, बापूसाहेब जाधव, रोहिणी मते, जयश्री मते, अशोक कदम, नानाभाऊ कदम, निवृत्ती कदम, प्रवीण भुतकर यांसह न्यू इंग्लिश स्कूलचे सर्व शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.